हॅलो, हा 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 हा, निघतोय, निघतोय निघतोय. हा हा हा, ऐका ना माझं, पोचले का तुम्ही? बाया, तुम्ही पोचले? ही चेतू, हा हा, आली आली, निघतोय. किती येळ ग तुला, पटापटा आवरता येत नाही का? नुसता नटापटा चालला असतो तुझा. चल पटकन तिथं, आणि तुझ्यामुळे प्रत्येक वेळी आपली सिनेमाची सुरुवात चुकती. चला चला चल.
पट पट पट. नमे, ए चेते, नमे, हे चेते, चला ग, चला लवकर, चला लवकर. हाय का बया, तुम्ही पण तयार झालेत वय? चला शिनमाला जाऊया, चला.
कुठं?
शिनमाला जायचंय ना.
कोणाचा सिनेमा?
कोणाचं म्हणजे थिएटरात जाऊन सिनेमा बघायचाय ना.
कोण बोललं?
एवढं करते ग ही, म्हणली मगाशी जेव्हा वाढताना पटपट जेव्हा सिनेमा बघायला जायचंय थिएटरात, चला चला.
ते इकडे बसा आई, बसा इथे इकडे.
हा ग, हळू
अय्या, चला चला चला, सिनेमा बघूया, घरातच बघूया सिनेमा.
टीव्हीवर, टीव्हीवर बघूया. बसा बसा बसा.
तेव्हा असं बोललो आम्ही, बया चला चला सिनेमा बघूया.
हो.
अगं टीव्ही खोटं बोलताय वय, थिएटरात बघायचंय सिनेमा, चला जाऊया.
आई, हे थिएटर मध्ये म्हणजे मी म्हंटल की आम्ही चाललोय, चला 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 चला.
अगं
अय, तुमच्या आम्ही मध्ये मी येत नाही का? हा
ऐका,
काय आहे का?
नाही खरं खरं सांगते, आम्ही आहे ना आमच्या नवऱ्यांसोबत सिनेमाला चाललोय,
तर मग
मग त्यांच्यासोबत चाललोय आम्ही.
हा
जायला लागन आम्हाला, आमची ते वाट बघतात, आहे का नाही ग?
चला.
चल.
अय, तुमच्या नवऱ्यानं लहानपणी सिनेमा कोणी दाखवला थिएटरात नेऊन? एकाचा तर जन्मच रोमॅन्टिक सिनेमा बघ,
आई,
आई
त्याच्यामुळेच.
आई, अहो पण आई, आता आम्ही कपल कपल चाललोय ना, तुम्ही कुठे बसणार मध्येच?
हा,
चला चला चला.
हा, मी काय आला तुमच्या मध्ये बसू? मी बसेन आपली आपली माझी, तुम्ही बसा दोघं बाजूला.
तसं नाही आई, तुम्ही कसा रोमॅन्टिक रोमॅन्टिक सिनेमा बघायला गेलते तसं आम्ही आता तिथं रोमॅन्टिक सिनेमा बघायला चाललोय.
हा मग
हा
आणि कसं आहे ना, ह्यांना तुमच्या समोर लय ऑकवर्ड वाटत.
हो आई.
ते म्हणतात का आई असल्या ना का मग तुला मला प्रेमानं लाडानं हाकच नाही मारता येत नमू म्हणून, आणि अंधारात मुका पण घ्यायचं
काय बया हाय का आता ग, लाजा वाटू दे, मुका घेतायत,
आई,
नाही
मुका घ्यायला थिएटरात अंधार करतात वय.
तस.
आई, आम्हाला कशाला बोलताय आई?
काय बोला त्यात
हे तुमच्या मुलांना सांगा, ते नेहमी म्हणतात की अशा कुठल्या ठिकाणी गेलो की तुझा मुका घ्यायचा चान्सच घेत असतो मी.
काय बोला.
अंगावर काय पडते का?
बया, आई
अंगावर पडते का? येडी बीड आहे का तू?
थोबाड फुटल ना तिचं.
फुटू दे थोबाड तिचं.
उठ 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 बाय उठ.
काय बाया पोरांचं करायचं, बापाचं किती उतरत ना पोरांमध्ये.
हा
9 महिने आपण पोटात वाढवायचं आणि हे चाबरे गुण बापाचे घेणार.
बया.
आई
म्हणजे आई तुम्ही पण मामांजींसोबत थिएटरात धुमधुम चुकू बुकू मुमू.
आई
काय खरं का काय?
खरं म्हणजे ते एकदा आम्ही गेलो होतो, चोरी चोरी बघायला गेलो एकदा.
काका चोरून चोरून गेलता काय?
काय चोरी चोरी ते सिनेमा लागला होता तिथं, ते नाही का, आजा सनम मधुरी चांदनी में हम तुम मिले तो इशारे में आज आएगी मा.
हा आजा बस बस इथं बस. लय कष्ट एवढं कष्ट लागलं लगेच उठा.
आई म्हणे एकदम छुपे रुस्तम. आ, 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 आ.
हे नाही आहे ते लय पोचाले आहेत.
वा आई
आई मी काय म्हणते, तुम्ही मामांजींबरोबरच जा ना, ते आल्यावर आम्ही चाललो. चला.
चल चल चल. कोणाची तरी मज्जा आहे बाबा, मामांच्या सोबत जाणार पिक्चर बघायला.
अगं अगं ते कसले, ते मला शिनमाला घेऊन झालं इथं येणार आहेत होय.
म्हणजे
त्यांना माझ्यापेक्षा त्यांचा ऊसच प्यारा आहे.
ऐका ना आई, ऐका ना, तुम्हाला नाही जमणार आहो तिकडं यायला.
काय का नाही जमणार मला? का नाही जमणार मला?
तेच सांगते बया बया बया, केवढी गर्दी असती त्या मॉलमध्ये, काय कमी गर्दी असती का?
काय बया
तर मग
मग काय मग?
गर्दी असते,
अगं बोल की पुढं.
गर्दी असती. मग गर्दीमध्ये माझ्या सासूबाई कुठं हरवल्या तर मी कोणाच्या तोंडाकडे बघायचं? मग मला सासू, मला सासू नाही.
अगं गर्दीत गर्दीत हरवणार मी?
मग
मी नसते हरवत गर्दीत, लाखात उठून दिसणारी बाय आहे मी. चला लवकर, तुमची नाटकं
आई
आई ऐका ना आई,
मी.
आई तुम्हाला नाही जमणार आई.
का नाही जमणार मला? का नाही जमणार मला? हा काय
हे तिकडे
काय ग?
काय हे काय काय
आई सरकता जिना असतो ना आई तिकडे.
तर मग
बाई आई मागच्या वेळेला काय झालं माहितीये का?
काय अगं परत
बस सांगते, बस आधी बस बस आई. मागच्या वेळेला एक अशीच म्हातारी बाई तुमच्यासारखी चालली होती वरती, तिची साडी अडकली आई त्याच्यात जिनावरती, आणि ती घरंगळत खाली आली बाई.
हा खरं आई
कोणीच हट्टीपणा सोडायला तयार नाही. जिनावरती बाई खाली, जिनावरती बाई खाली. आत
खरं
मग काय झालं ग?
त्यात त्या बाईचा पाय अडकला आई फटीत. मग
आई अगं मग
पाय कोणालाच काढताच येईना पाय आई. सगळे म्हणाले की मग जिना उखडूया, जिना उखडूया. मॉलवाले नाही तयार झाले आई.
मग
मग डॉक्टरांना बोलवलं.
मग काय केलं ग?
मग डॉक्टर म्हणाले की आता काय पाय कापावा लागेल.
आई बे पाय
हा कापला आई पाय, पाय कापला बाईचा.
कापला पाय
मॉलवाले आता तिकीट लावून तिकडे शो दाखवतात.
कसला?
हा म्हातारीचा बूट दाखवतो म्हणे, बूट तिकडे गार्डन मध्ये, पाय तिकडे जिन्यात.
आई
आई, आम्हाला तुमच्या पायाची काळजी.
नका येऊ आई.
आम्ही नाही तुम्हाला असं हे करणार आई.
अगं पाय, अगं सोड ना, मला नको ते सरक. ते जे लिफ्ट हसते ना तिथं मॉलमध्ये, मी लिफ्टने जाईन, पण मी येणार सिनेमा बघायला, येणार म्हणजे येणार. चला.
ऐका आई, नाही असं नाही करायचं आई.
अगं
ऐका आई, तुम्हाला नाही जमणार.
नाही.
ऐका ना मग.
अगं पण का नाही जमणार मला?
तिकडे ते हे असतं ना आई,
हे काय
एसी.
एसीच काय?
आई खूप एसी असतो तिकडे, तुम्हाला खूप वेळा जावं लागेल आई.
तर मग
नका येऊ तुम्ही.
हा.
पिक्चर कधी बघणार मग तुम्ही? सारखं जात राहाल ना. आम्ही जाऊन येतो.
हा, आम्ही जाऊ.
मी स्वेटर घालून येईन, पण येणार, येणार म्हणजे येणार. हा चला लवकर.
कसं करताय आई? ऐका ना,
काय ऐकू, काय ऐकू तुमचं?
तुम्हाला तुम्हाला नाही जमणार आई.
का नाही जमणार ग?
सनी देओलचा पिक्चर आहे.
मग मग काय?
मग काय?
माय शनी देऊल आहे तू, आवडता आहे आमचा.
आहा.
त्याला असं बघितलं ना पडद्यावर बाया, मी तर अशी फुलपाखरासारखी उठून अशी बाया, अशी
बाया.
आई आई
आवडतो मला बाया. आता इथं बसा बसा इथं. त्याचा गदर नाही का तो भाग एक लागला होता, मी आणि तुमच्या मामांजी गेलो होतो दोघे एकत्र बघाय थिएटरात बाया, लय मजा आली.
हा. होय काय? काय मजा केलती?
याने तिथं
भया, काय होते आई? काय आलं कुतायला?
कुतत नाही अगं ते असं केलं तर हुई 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 अंगावर असला शार आला होता बया.
मग? ओय.
आणि तो हँडपंप उखाडला ना, टरारून असला घाम आला अंगाला मै.
हा. तुमच्या?
आणि नंतर ते मधाळ गाणं सुरू झालं.
हा काय?
अगं हळू बोल.
मोठ्यानं बोलत.
अगं ते मधाळ गाणं लागलं ना, ते उड जा काळे कावा मेरे मुंह में चिकन पावा,
कुठलं?
आई काय
ले जा तू समशेरा मेरे को भी तू ले जा.
आई आई काही गाताय तुम्ही, असं नाहीये आई.
मला मग कसं आहे?
आई, असं गाणं नाही येते. उड जा काले कावा तेरे मुंह विच खंड पावा, असं
असं
असू दे असू दे, काय
मुंह में चिकन पावा नाही.
खायचं सुचत आई तुम्हाला.
आहे मला तुम्ही अडका शब्दात. तिथं एवढा दिसतोय शनी आणि तुम्ही शब्द बघत बसणार आहे वे.
तसं
चल ते वाट बघत असतील, चला.
आई आई एक, आई एक मिनिट, एक आई, आता मी स्पष्टच सांगते, ते तिकडे फक्त आमच्या दोघींची वाट बघतायत. आणि
काय
आई तुम्ही मान आहे तुमचा, खरंच तुम्ही मोठ्या आहात घराच्या, घराची राखण करा, आम्ही येतो.
हा आम्ही येतो आई, ऐका ना, आम्ही जातो खरंच.
घराची राखण करायला का मी वॉचमन आहे वय? राखण करायला तुझ्या आईला बोलाव ना, राखण करायला सांगते. मागे चार पाहुणे जास्त आले होते म्हणून हिच्या आईकडे पाठवले, म्हणजे माझ्याकडे नाही बाबा जागा, तुम्ही ठेवून घ्या.
आई
पान कोंबडी कुठली?
माझ्या आईला पान कोंबडी म्हणाले. अगं बाई, स्वतः आज घरासारख्या सुस्त पडून असतात इकडे.
नाही ग, नाही नाही बोल.
माझी आई पान कोंबडी
काय ग?
अगं ये ये, अगं
काय होत असं करते का माझी आई?
तशीच आहे तुझी आई. आणि आजगर कोणाला बोलले ग? आजगर बोलून तुला असं विळखे खाले ना गिळूनच टाकीन तुझ्या.
ओ आई, हलावं लागन.
बे
आजगर करायचा तर जरा हलावं लागन. अशा जागीच बसून येटोळे घालता येणार आहेत का तुम्हाला? हा?
अरे आता
अगं
करायला लागली.
भया मरल ना तुमची सून.
मेलेच पाहिजे मग आणि देखणी सून माया पोराला. असं यो बुटका बदक बघून कंटाळा आलाय मला.
आता जर बुटक बदक केलं तर आजगर म्हणून मी पहिली गेली तुला.
आय
अजिबात बुटक बदक बघायचं नाही मला. एक तर उशीर झाला आपल्याला इकडे पिक्चरला जायला, कळतं का तुला?
चल चला.
मग आता
मी मामांजींना फोन करते, तू पण बोल काहीतरी.
आई
काय
खरंच आई मोठ्या आहात ना तुम्ही.
तर मग
ऐका ना आई, आमचं
काय ऐकू?
आमचे नवरे वाट बघतायत आई.
तर माय पोरा पण वाट बघतायत ना तिथं.
पण पोरांना तुमच्या समोर
मामांजीचा फोन आला.
मामाजींचा फोन या
मामांजीचा बया, मामांजींना बघा केवढी आठवण येते तुमची. एक मिनिट. हॅलो मामांजी.
हॅलो बेटा, कशी आहे बेटा तू?
बरी आहे मामांजी.
हा, आणि ती पान कोंबडी कशी आहे बेटा?
मामाजींना कळलं.
मामांजी तुम्ही मोकार मन कवडे बर का. बरं ऐका ना मामांजी, ऐका ना, आम्हाला आमच्या नवऱ्यांसोबत सिनेमाला जायचं ना, आई ऐकती नाहीत त्यांना.
बोल ना बेटा. अरे जा ना मग, तुम्हाला कोणी अडवलंय?
नाही नाही, आम्ही चाललोच आहे, त्या ऐकती नाहीत, त्या म्हणतात मी पण येणार. तुम्ही सांगा ना त्यांना, घराचं राखण कोण करणार नाही का?
सांगा ना मामांजी.
कोण येणार म्हणते?
हे तुमची म्हणजे हे आपली आई.
आई
गठुड.
हा
अरे मग न्या की तिला, काय फरक पडतो? हा, म्हातारे घरात एकटी कटाळून जाते, घेऊन जायचं कधीतरी तिला. हा, सोफ्यात बसेल असते ती, सोफा बी कटाळतो तिला.
पण तिथं एसी
न्यायचं तिला बाहेर, ते काय ढेकून आहे का सोफ्याच?
एसी असतोय तिथं.
हा
तिला काय फरक पडतोय इथं? अरे शी तिच्या हाडापर्यंत पोहोचेपर्यंत सिनेमा संपून पण जाईल.
काय बोल
ते सरकते जिने असतात, आईना नाही जमणार.
अरे काय तिला लिफ्ट न्या सरकते जीन, ही काय अशी आहे का? अरे म्हणजे म्हातारा माणूस तुम्हाला आडगळ वाटते का? रा
नाही नाही तस
तसं नाही.
गुपचूप न्या तिला.
हिथं दे, हिथं दे.
मामांजी नेतो.
इथं बिचारीचा मनाचा विचार कोण करेल दे तिला.
वाय
हो हो,
हॅलो.
हॅलो हॅलो शनी, आयो.
धनी धनी.
हॅलो धनी, धनी मी बोलतेय. हॅलो.
ठेव फोन.
हवा आता बोललात ना चांगलं माझ्या बरोबर.
फोन ठेव.
अहो आई, तुम्ही काय करताय? हॅलो.
होय, फोन ठेव.
आई, काय बोलला?
ठेव फोन.
याच्यावर तुम्हीच ठेवा फोन. काय मेला आवाज काढलाय ह्याच्यावर एवढं बोलायची गरज होती व्हय.
हॅलो आई, आई, मग तुम्ही येत नाही का आता?
तुम्ही नाही येत? नाही चालेल, आम्ही चाललो.
नाही येत ना, आम्ही चाललो,
तसं मी तुमचं तिकीट नाही काढलं. चला.
आम्ही चाललो.